हाय नमस्कार, आम्ही आलेलो आहे मंदिरावर. तर आज ऋषीपंचमी, ऋषीपंचमीसाठी आम्ही इथं आंघोळीसाठी आलो आहे. ऋषीपंचमीला नद्यांवर जातात कोणत्या पण देवस्थानी. तर आम्ही इथं आलेलो आहे मुक्ताईनगरला. तर मुक्ताई नद नगरमध्ये हे बघा, हे मस्त मोठं मंदिर आहे. तिथं आम्ही आंघोळ वगैरे करून आलेलो आहे इथं. इथं आता बघा कोणी फुगड्या खेळतंय, कोणी काय करतंय, कोणी काय करतंय. आम्ही इथं आता आंघोळ वगैरे सर्व काही झालेलं आहे. इथं आम्ही थोडे फोटोशूट वगैरे काय केलं आणि आता फराळीसाठी बसणार आहे आम्ही. ही बघा, ही ही मी आहे आणि ह्या माझ्या भाची, माझी भाची, मी, आम्ही आणि आम आमच्या गल्लीतल्या सर्व आम्ही वीस तर पंचवीस बाया आलेलो होतो इथं. आमचं इथं फोटोशूट वगैरे काय झालेलं आहे. तुम्हाला आता हे मंदिर दाखवते मी. तर चला आता फराळीसाठी आम्ही आता इथं बसणार आहेत. तर फराळी वगैरे ते सर्व काही आम्ही आता केलं. आता जातोय आम्ही दुसऱ्या मंदिरमध्ये. इथं दोन नदींचा संगम आहे, तर इथं आम्ही आंघोळ वगैरे केली. तर चला आता जातोय आम्ही दुसऱ्या मंदिरामध्ये. तर इथून चाणक्य देवाचं मंदिर आहे, इथून पण खूपच दूर आहे ते. आम्ही रेल्वेवरून, घरून रेल्वेवर आलो. आम्ही घरून निघालो, रेल्वे स्टेशनवर आलो. रेल्वे स्टेशनवरून तर आम्ही रेल्वेवर बसलो. त्यानंतर मग आम्ही इथं एक इथं गाडी करून घेतली होती. तर त्या गाडीवर आम्ही इथं सर्व काही देवस्थान आम्ही फिरतोय. तर इथं बघा, कोणी फुगड्या, कोणी काय, कोणी काय, सर्व काय मस्तपैकी एन्जॉय करताय. तर एक दिवस पूर्ण तर आमचा असाच जातो ऋषीपंचमीच्या दिवशी. आदल्या दिवशी आम्ही गणपती बाप्पा बसवले, नंतर दुसऱ्या दिवशी आम्ही आलो ऋषीपंचमी न्हायण्यासाठी. तर बघा सर्व काही इकडे फिरते मी आता सगळीकडे. कोण कुठं बसलेलं आहे, कोण फोटो फोटोशूट करतं आहे, कोण काय करतं आहे. तर आता आलो आहे आम्ही नदीच्या इकडच्या पारला. तर आम्ही तिथूनच आहे ना मुक्ताईनगरमधूनच जहाजमध्ये बसलो असतो ना, तर इथपर्यंत जहाजमध्ये आलो असतो. पण आमची गाडी केली होती म्हणून आम्ही तिकडनं गाडीवरच आलो. तर गाडी आमची खाली आली आली असती म्हणून आम्ही तिकडनं गाडीमध्ये बसणार आहे. मस्तपैकी खूपच मोठं जहाज आहे. बघा आम्ही इथं जहाजमध्ये आता बसलेलो आहोत. सर्वजण मस्त एन्जॉय करतोय. तर जहाज खूपच मोठं जहाज आहे. तर कितीतरी लोक या जहाजमध्ये येऊन बसले आहेत. बघा मी सुद्धा इथं बसलेली आहे जहाजमध्ये. बघा आणि पाणी तर किती पाणी, अफाट पाणी आणि खूप पाणी पण अफाट आहे आणि मजा पण खूप येते. आणि जहाज आता खूप जोरात चालू झालेलं आहे. तर बघा पाणी किती आहे. तर मस्तपैकी एन्जॉय. आता जहाजमध्ये आमचं फिरलं गेलं. आता जहाजमध्ये उतरून आहे ना आम्ही खूप एन्जॉय केलं इथं जहाजमध्ये. आम्ही खूप वेळ फिरवलं त्याने.
त्यानंतर आम्ही आता अजून बसलेलोच आहे जहाजमध्ये. हे बघा. आणि मी जास्त कोणाला व्हिडिओमध्ये घेत नाही, कारण की ना मला कोणाला जास्त कोणाला आवडतं कोणाला नाही आवडतं. बघा पाणी किती अफाट पाणी आहे, मस्त अशी हाताला सुद्धा लागत होतं ते, एवढं पाणी आहे, खूप अफाट पाणी आहे. आणि जास्त करून कोणाला व्हिडिओमध्ये घेत नाही मी, कारण कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत, त्यासाठी मी व्हिडिओमध्ये जास्त करून कोणाला घेतच नाही. मी स्वतःचाच जास्त व्हिडिओ बनवत असते, तर त्यासाठी मी जास्त कोणाला इथं घेतलेले नाही व्हिडिओमध्ये. आम्ही सोबत तर आम्ही खूप भरपूर साऱ्या बाया आहेत, पण असं असताना मग कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत, त्यासाठी मी घेत नाही कोणाला व्हिडिओमध्ये. तर चला आमचं इथं आहे ना आता फिरलं गेलं जहाजमध्ये. आता आम्ही जहाज किनाऱ्याला आलेलो आहे आम्ही आता इथं. आता जहाजमध्ये आम्ही इथून उतरणार आहोत आणि आम्ही आलो इथं चाणक्य देवाच्या मंदिरात. तर इथं पण खूप मोठं मंदिर आहे आणि इकडे तर सर्व बघा दगडांचंच कोरी काम आहे. इकडं पण सर्व काही मी असंच माझं माझं स्वतःचं व्हिडिओ शूट करत होती मी, तर माझं एकटीचंच घेतं मी. इथं पण बघा, इथं पण खूपच एन्जॉय, कोणी फुगड्या खेळतंय, कोणी काय खेळतंय, कोणी काय खेळतंय. आम्ही पण खेळलो इथं फुगड्या वगैरे सर्व काय, पण व्हिडिओ काय घेतला नाही. नाचलो कुदलो सर्व काय फुल एन्जॉय केले आम्ही पण इथं. तर बघा हे संत तुकाराम महाराज होते आणि हे सर्व काही ऋषीमुनी. खूप मस्त इकडे सर्व काही असं बघावं सारखंच आहे. इकडे आलेलोच नव्हतं, पहिल्यांदाच आलो आम्ही इकडे मुक्ताईनगरला. तर खूपच मस्त आणि खूपच लांब लांब आहे, तर त्यासाठी चला आता इथं पण झालं आमचं दर्शन वगैरे, इथं पण सर्व काही झालेलं आहे. आम्ही आता इथून निघणार आहोत. या मंदिरवर आलो आम्ही. हे बघा ही मुक्ताई, मुक्ताई आहे ही. आणि इथं आहे ना जास्त करून आहे ना महादेवाच्या लिंगा. इथं पण आलो आम्ही दर्शनासाठी. आणि आता आम्ही आलो इथं गणपतीला, म्हणजे पायदी गाव आहे तिकडनंच. तर तिथं गणपती म्हणजे असा कारागीर होता ना तो, त्याला एकच मोठा दगड सापडला, त्या दगडामध्ये त्याने ही मूर्ती बनवलेली आहे गणपती बाप्पाची. एवढी मोठी मूर्ती आहे ही. आणि दोनच वर्ष झालेले तिथं हे मंदिर बनवायला आणि ही मूर्ती ठेवायला. तर हे आजूबाजू ही बघा, हे बाप्पा आहेत आणि बाप्पाच्या आजूबाजूला रिद्धी आणि